नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शनी दोष दूर करण्यासाठी उपाय. हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. पण उपाय जाणून घेण्याआधी आपण थोडं शनी ग्रहाबद्दल जाणून घेऊयात व शनी दोष काय असतो हे सुद्धा जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शनी हा सर्व ग्रहांमध्ये एक क्रूर ग्रह मानला जातो. शनीचा प्रभाव ज्या माणसावर होतो त्या माणसाला खूप खूप कष्ट सहन करावे लागतात. शनीचा अनुभव हा खूप कष्टकारी हो असतो. शनीच्या प्रभावाने व्यक्ती अनेक समस्यांशी झुंजत असतो. शनीचा प्रभाव ज्या व्यक्तीवर होतो त्या व्यक्तीला काही वाईट सवयी लागतात आणि तो सतत रागात असतो. परिवारासोबत त्याचे सतत भांडणे होत असतात आणि त्याला आर्थिक समस्यांशी सुद्धा झुंज द्यावी लागते. अशा अनेक समस्यांशी झुंज द्यावी लागते, कारण त्याच्यावर शनीचा वाईट प्रभाव झालेला असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी काळ्या रंगाचे कपडे धारण करून शनिदेवाची पूजा करायची आहे. पूजा करताना तुम्हाला एका मंत्राचा जाप सुद्धा करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम प्राम प्रीम शनैश्चराय नमः. या मंत्राचा जाप कमीत कमी पाच माळा करायचा आहे. याने शनी मजबूत होतो. कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती मजबूत करण्यासाठी हा एक उपाय आहे. आणि त्याचसोबत हनुमानजींची आणि भगवान शिव यांची आराधना करायची आहे. सोबत आज जो मी आता उपाय सांगणार आहे तो नारळाचा उपाय आहे. नारळासोबत तुम्हाला हा उपाय शनिवारी करायचा आहे. तर काय आहे हा उपाय? तर मित्रांनो, प्रत्येक शनिवारी आपल्याला एक नारळ घेऊन एखाद्या हनुमान मंदिरात जायचे आहे. मंदिरात गेल्यानंतर हनुमानासमोर हे नारळ स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. दरम्यान हनुमान मंत्र ओम रामदूताय नमः, ओम महावीराय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. त्यानंतर हे नारळ हनुमानासमोर फोडून अर्पण करायचे आहे. असे केल्याने नक्कीच आपला शनिदोष शिथिल होतो आणि सर्व अडचणी किंवा समस्या सुद्धा हळूहळू कमी होऊ लागतात.
आणि हे सगळे केल्यानंतर हनुमानजी समोर प्रार्थना करायची आहे व अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वा वाटली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.